देवळा तालुक्यातील महात्मा फुले नगर उमराणे येथील श्री रामेश्वर खासगी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा व्यापाऱ्यांकडे बाकी असलेल्या कोट्यवधी थकबाकीची रक्कम मिळावी या मागणीसाठी संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या तपासणीसाठी आलेल्या पणन उपसंचालक व अधिकाऱ्यांना घेराव घालत ठिय्या आंदोलन केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. कांदा उत्पादकांचे कोट्यवधी रुपयांचे घेणे असताना कांदा व्यापाऱ्यांकडून पैसे मागण्यास गेलेल्या शेतकऱ्यांना अरेरावी, शिवीगाळसारखे प्रकार सुरू होते. अनेकांना मयत व्यापाऱ्यांच्या सहीने बंद असलेल्या बँक खात्याचे काम धनादेश देत कांदा उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली. वारंवार मागणी करूनही पैसे मिळत नसल्याने कांदा उत्पादकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. अनेकांना मुलाबाळांचे लग्न रखडले. पैशाअभावी उपचार होऊ न शकल्याने काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आपले प्राण गमवावे लागले. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष होता. दरम्यान पणन विभागाच्या उपसंचालक अलका पवार यांच्या अध्यक्षतेखाली पणन विभागाची एक समिती रामेश्वर बाजार समितीला भेट देणार असल्याची माहिती मिळताच व्यापाऱ्यांकडे घेणे असलेल्या शेकडो कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रामेश्वर मार्केट कार्यालयासमोर गर्दी करत ठिय्या आंदोलन केले. यावेळी पणन विभागाच्या समितीसमोर कांदा व्यापाऱ्यांनी आपली कैफियत मांडली, तर शेतकऱ्यांच्या पावत्या व थकबाकी माहिती घेऊन थकबाकी असलेल्या कांदा उत्पादकांना कांद्याचे पैसे देण्याची कार्यवाही करण्याचे आश्वासन देण्यात आले. शेतकऱ्यांना दर्जेदार सुविधा मिळाव्यात, स्पर्धा होऊन शेतमालाला चांगला दर मिळावा यासाठी शासनाने खासगी बाजार समित्या सुरू केल्या आहेत. मात्र आता खासगी बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचे देणे ठरवले जात असेल तर खासगी बाजार समितीच्या विश्वासार्हतेवर पुन्हा ऐरणीवर आला आहे. वृत्तसंकलन आदिनाथ ठाकूर, दहिवड.
दादा, सहा महिन्यापासून पैसे बाकी होते आमचे. तर उपचाराबरोबर म्हणजे माझ्या पत्नीला ब्रेन स्ट्रोक झाला, कारण तिने खूप विचार करून घेतला आणि कौटुंबिक वाद झाले थोडे. त्याच्यात तिने विचार केला की आपलं कसं होईल. माझं तीन एकर क्षेत्र आता मी गहाण ठेवले आणि आता माझे दोन मुलं आहेत आणि एक पत पत्नी होती, ती वारली. संजय वराडेकडे हॉस्पिटलला दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं.
का बरं या- कशामुळे वारलं ते?
तर हा यांनी तिने खूप विचार केला. या मार्केटकडे आमचे पैसे घेणे होते पाच लाख रुपये. सहा महिन्यापासून वर जरा मारत होतो, पण त्यांनी मनावर घेतलेले नाही, पैसे मिळाले नाही आम्हाला. देतो देतो असं करून आतापर्यंत लोटून आणलं, पण आता लोटणं हे मुश्किल आहे दादा. आणि दिलेच नाही तर मी आत्महत्याच करेन. माझ्या पुढे पण कोणी नाही, मागे पण कोणी नाही. माझा संसार हा उद्ध्वस्त झाला आहे, उद्ध्वस्त झाला आहे एकदम, काहीच नाही मला.
काय नाव दादा?
मनोहर लक्ष्मण बिरारी.
तेल टाकायला सुद्धा पैसे राहिलेले. पेरणीचा सीझन आलेला आहे, कोणाच्या पोरांचे ऍडमिशन आहे, तर कोणाचे दवाखान्यात अटकून पडलेले आहे, तर कोणाची पत्नी मेली, तर कोणाचा भाऊ मेला, तर कोणाचा बाप मेला. यांना आम्ही आमच्या सगळ्या अडचणी यांच्या समोर मांडून यांना कुठेही यांना दया माया शेतकऱ्याची आली नाही. तर आम्ही आता यांना दोन वेळा रिक्वेस्ट केलं की त्या व्यापाऱ्याला इथे माल खरेदी करू देऊ नका, पण खंडू काका स्वतः त्याला पाठीशी घालतो आणि सर्व शेतकऱ्यांचा कशी पाठ लागेल असं प्लॅनिंग काकाचं आहे. आणि मी काकावर वैयक्तिक आरोप करत नाही, तर हे सर्व शेतकरी हे सगळे जे सहा महिने थांबवले ते हे फक्त खंडू काकांनी थांबवले, नाही तर आम्ही आमच्या सोयीने गेलो असतो. आतापर्यंत कुठेतरी त्याची प्रोसेस झाली असती, पण काकांनी आम्हाला हो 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 करून तुम्हाला चेक देतो. काही लोकांना चेक दिले तर आम्हाला दहा वीस लोकांना चेक दिले नाही. आम्ही चेक द्यायला गेलो तर.